रिक्षावाल्याने माझी बॅग नेली. माझा टिफिन बॉक्स होता त्याच्यामध्ये आ- आणि गेली ती.
नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर आता आम्ही निघालोय गावी. संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत. मी आणि दादा चाललोय गावी. गावी जाऊन मस्त धमाल करणार आहे. सगळे ब्लॉग येणार आहेत आणि आपल्या Mood and Food Marathi चॅनलवरचे वरतीच येणार आहेत, कारण दोन चॅनेल हँडल करायला मला जमत नाही, त्याच्यामुळे मी एकच चॅनेल ठेवायचं ठरवलेलं आहे. ते चॅनेल आहे ते थोड्या दिवसात डिलीट करून टाकेल. कारभारी कदाचित उद्या येतील किंवा मंगळवारी येतील. तर माझ्यासोबत मग एस टीमध्ये कोणी नसणार, मग दादा पण गावी जात होता, म्हणून मग कारभारी म्हटले की जातो त्याच्यासोबत. चला मग आता आम्ही बॅगा वगैरे भरलेल्या आहे, सगळी कामं वगैरे करून झालेली आहेत, भांडी बिंडी घासून झालेली आहेत आणि पिल्लू खुश आहे, मामासोबत जाणार आहे. तर हे बघा त्याचं काय चालू आहे, इकडे इकडे हे बघ, हाय कर हाय कर, सरळ कर ना. तिकडे बॅग भरून झालेली आहे. पिल्लू तुझी बॅग दाखव रे, तुझी बॅग दाखवती काय तिकडे, पटकन दाखव. तर ही आहे त्याची बॅग आणि ती आहे माझी बॅग. चला आम्ही डायरेक्ट खेड्यात जाणार आहोत, म्हणजे माझ्या माहेरी. तर चला भेटू प्रवासात. गावी जात असताना रस्त्यामध्ये आम्हाला ही एक वरात दिसली, म्हणून त्याचं थोडंसं शूटिंग केलेलं आहे. आता मेन मॅटर झाला काय ते तुम्हाला सांगते. तर आम्ही नाही का ओलाची रिक्षा बुक केली होती आणि नवले ब्रिजपर्यंत आम्हाला त्या रिक्षानं जायचं होतं. तर झालं काय, आमच्या लेनमध्येच आमच्या पुढं एकांनी रिक्षा बुक केली होती आणि त्यांची रिक्षा येऊन आमच्याजवळ थांबली. आता आम्हाला वाटलं की ही आमचीच रिक्षा आहे, म्हणून आम्ही त्या रिक्षामध्ये बसलो, बॅगा वगैरे व्यवस्थित ठेवल्या. नंतर त्यांनी जेव्हा मला कोड मागितला तर मला कुठला कोड वगैरे काही रिसीव्हच झाला नव्हता. मी त्यांना सांगते की मला कोडच नाही मिळालेला, तर ते म्हणतात असं कसं. मग ते नाव वगैरे कन्फर्म केल्यानंतर कळलं आम्हाला की ही रिक्षा आमची नाही. नंतर मग आम्ही आमच्या बॅगा खाली काढल्या आणि आमची जेवणाची बॅग होती ती त्या रिक्षामधूनच गेली. आमच्या पिल्लूला टेन्शन आलेलं, कारण त्याचा टिफिन बॉक्स होता तो त्या बॅगेतून गेला होता.
माझा टिफिन बॉक्स होता त्याच्यामध्ये आ- आणि गेली ती. रिक्षावाल्यांनी नेली. रिक्षावाल्यांनी माझी बॅग नेली. माझा टिफिन होता त्याच्यामध्ये, तर तू तरी का नेली रिक्षावाल्यांनी? आता मामाला वर भेटतो तुम्हाला.
नंतर आम्ही आमच्या रिक्षामध्ये बसलो. ट्रॅफिक होतंच थोडं थोडं, तरीसुद्धा आम्ही एक तास म्हणजे दादाच्या आधी एक तास आम्ही नवले ब्रिजच्या इथं पोहोचलो. तर दादाला मी सांगत होते की आम्ही अमुक अमुक ठिकाणी आहोत म्हणून. तर झालं काय माहिती आहे का, जे आम्ही ज्या ट्रॅव्हल्सनं जाणार होतो ती ट्रॅव्हल्स पुलाच्या वरून येणार होती आणि मी पुलाच्या खाली थांबले होते. मग मी पुलाच्या भिंत धरून सरळ पिल्लूला घेऊन चालत चालत पुढे गेले. तर ते ट्रॅव्हल्स आल्यावर चढाय चढतानाचं शूटिंग करायचं राहून गेलं. नंतर चढल्यानंतर आम्ही म्हणजे हायवेवर थोडंसं शूटिंग केलेलं आहे. ही आम्हाला बस दिसली. दादाला म्हटलं कर थोडंसं बाहेर शूटिंग. आणि नंतर आतमध्ये ट्रॅव्हल्ससुद्धा दाखवलेली आहे. जी छोटी ट्रॅव्हल्स असते ना, अगदी काहीतरी वीस माणसं प्रवास करतात, टेम्पो ट्रॅव्हल्स असं म्हणतात बहुतेक त्यांना. तर त्या ट्रॅव्हल्सना आम्ही जाणार होतो. ही आमच्याच भागातली ट्रॅव्हल्स आहे, आमच्या बाजूच्या गावातल्या गावातल्यांची. तर त्यातनं आम्ही गेलो. तर शेडगेवाडीवर आल्यानंतर म्हणजे आम्ही तीन वाजता शेडगेवाडीवर पोहोचलो, पण तिथंसुद्धा शूटिंग <laughs> करायचं राहून गेलं. अगदी सुनसान, काळं कुत्रंसुद्धा नव्हतं. मी दादाला सांगत होते की आबांना फोन कर म्हणून, तर तो म्हटला एवढ्या रात्री कुठं फोन करतेस. मग त्यानं आमच्या गावातल्याच एका गाडीवाल्याला फोन केला आणि तो गाडीवाला आम्हाला न्यायला आला. मग मी ही रात्री साडेतीन चारच्या दरम्यानची थोडी थोडी गावांची आमच्या इकडच्या झलक दाखवते तुम्हाला. तर हे आता गेलं ते मोहरे आहे, हे आता जे चालू आहे ते चरण आहे आपलं. हे चरणमधलं आपलं गणपती मंदिर तुम्ही बघू शकता हे. नंतर हा आहे आपला चरण फाटा, म्हणजे चरण सोंडोलीचा पुलाचा जो रस्ता आहे तो. तर पुलावरती मी नदी थोडीशी दाखवायचा प्रयत्न केला, पण याच्या अंधारामुळं काही नदी दिसलीच नाही. नंतर सोंडोलीसुद्धा मी दाखवलेली आहे. ही आपली सोंडोली, जिथं माझं दहावी बारावीचं शिक्षणसुद्धा झालेलं आहे. सोंडोली आणि खेड्याच्या मधली कुठली डेंजर जागा असेल तर ती म्हणजे मावला. आता दाखवते तुम्हाला डेंजर का ते. तर हे बघा, याच्या नाही का डाव्या बाजूला सरळ मोठा कडा आहे आणि उजव्या बाजूला नदी आहे आणि मधूनच रस्ता गेला आहे. ही जे हा जो कठ्ठा कठडा दिसतोय तुम्हाला, त्याच्या खाली नदी आहे आणि डाव्या बाजूला मोठा कडा आहे. तर असं आहे, म्हणजे गाडी एकदम सावकाश चालवावी लागते. फायनली आमचं गाव आलेलं आहे, म्हणजे माझं माहेर. तर हे डाव्या बाजूला जे दिसत आहे ती आमची मराठी शाळा आहे. शाळेनंतर आपल्याला राईट घ्यायचा असतो आणि नंतर थोडंसं पुढं जाऊन लेफ्ट घ्यायचा असतो आणि मग आमचं घर येतं सरळ खाली जाऊन. तर म्हणजे गावाच्या सगळ्यात शेवटी शेवटची जी गल्ली आहे ती आमची आहे. तर बघू शकता सगळीकडं सामसूम झालेला आहे, अंधार होता, रस्ते रस्त्याचं सुद्धा काम काहीतरी चालू होतं. तसं आम्ही इलेक्शनसाठी गावाला आलो होतो आणि आमच्या म्हणजे सासरच्या घराचं कामसुद्धा थोडंसं करायचं होतं, डागडुजीचं काम ते सुद्धा करायचं होतं, म्हणून आम्ही गावाला आलो होतो. तर हे बघा, आपण डावीकडे वळल्यानंतर सरळ खाली हा लाईटचा डांब दिसतोय, तिथं आपलं घर आहे. तसं घर खूप मोठं आहे. इथं चार सखे चुलत भावंड आणि त्यांच्या फॅमिली राहतात. गाडीचा आवाज ऐकल्यानंतर कुत्र्यांनी असं भुंकायला चालू केलं होतं, ते विचारूच नका. नंतर आम्ही गेलो घरी आणि डायरेक्ट सकाळचं मी तुम्हाला व्ह्यू दाखवते. ही आहे आमची आत्ती, जी शिराळ्यात राहते. आमच्या बाजूला जे डिगे शिराळे म्हणून आहे गाव, तिथली आहे. तिला मी हाय करायला सांगितलं, बघा कशी करते आहे. तर हा आहे आमचा दादा, जो मला व्हिडिओमध्ये घेऊ नको असं सांगतोय मला, तरीसुद्धा मी त्याला जबरदस्ती का होईना घेणार. तर हा आहे देवांश, त्यानं कणसं बघितलेत आणि त्याला कधी एकदा भाजून देते, उकडून देते असं झालेलं आहे. आई आमची वाळवण घालायला गेली होती, तिनं मला खिचडी बनवायला सांगितलेली. तर काहीतरी एकादस होती तेव्हा.
तर तिच्यासाठी मी खिचडी बनवली. वाळवण घालून दमून आली आणि खिचडी खायला बसली आमची आई. तर हे आमच्या गावचं किचन आहे. हे जे निळं कापड दिसतंय ना ते शिंक आहे, जिथं दूध दही वगैरे ठेवले जातं. इथं बाथरूम आहे बाजूला, हे इकडं किचन आहे. छान असं आमच्या आईनं चकाचक त्याला ठेवलेलं आहे. ती म्हणत होती की व्हिडिओ बनवत्यास पण तो अपलोड कसा करणार, कारण नेटवर्क नव्हतं. तर म्हटलं नंतर केला तरी चालतोय. आणि हे आहे घोरकान. घोरकान म्हणजे सेम सुरणची टेस्ट असते. सुरण फक्त गोल असतं आणि हे झाडाची मुळी असते तसं असतं. हे आमच्या वाड्याचे राखणी आहेत. अजून दोघं जण कुठं गायब आहेत काय माहिती. हे आमच्या आईचं गोंधण आहे. तिने तिच्या भावाची आणि तिचं नाव काढलेलं आहे. खाली तुळस आहे. इकडं काहीतरी पानमळा म्हणतात ह्या वरच्या ह्याला, आणि खाली एखादं फूल काढलेलं आहे. आणि म्हणजे अजून बऱ्याच माझ्या चुलत्या आहेत, त्यांच्या हातावर सुद्धा याच्यापेक्षा भरभरून गोंधणी आहे. तर इथं धोंडीराम भगवान आणि आईचं माहेरचं नाव लीला असं आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.